Hi friends, welcome back to trendy fashion katta. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच असेल की आजकाल ऑर्गेंजा साड्यांचा खूप म्हणजे खूपच ट्रेंड चालू आहे आणि तुम्हालाही ऑर्गेंजा साडी खरेदी करायची आहे, परंतु सध्या मार्केटमध्ये ऑर्गेंजा साड्यांचे अनेक वेगवेगळे प्रकार असल्यामुळे कोणती ऑर्गेंजा साडी खरेदी करावी हे सुचतच नाही. तर आजचा हा व्हिडिओ खूपच खास असणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऑर्गेंजा साड्यांचे अतिशय सुंदर असे दहा प्रकार पाहणार आहोत, जेणेकरून ऑर्गेंजा साडी खरेदी करताना आपला गोंधळ उडणार नाही. ऑर्गेंजा साडीचा पहिला प्रकार आहे Banarasi organza silk sari. Banarasi organza silk sari अतिशय सुंदर दिसते. तुम्ही ही साडी लग्न समारंभाला नेसू शकतात. या साडीची किंमत नऊशे नव्याण्णव आहे. साडीचा दुसरा प्रकार आहे कांजीवरम ऑर्गेंजा सिल्क साडी. ही ऑर्गेंजा सिल्क साडी अतिशय क्लासी दिसते. या साडीवर वर्क केलेले असते. साडीवरील डिझाईनमुळे ही साडी अतिशय आकर्षक दिसत आहे. या साडीची किंमत बाराशे नव्याण्णव आहे. कांजीवरम ऑर्गेंजा सिल्क साड्यांची बॉर्डर ही सिल्वर कलरमध्ये असते. साडीचा तिसरा प्रकार आहे organza art silk sari. Organza art silk sari अतिशय शोभून दिसणारी आहे. ही साडी दिसायला सिंपल परंतु एलिगेंट लुक देणारी आहे. या साडीची किंमत सातशे नव्याण्णव आहे. साडीचा चौथा प्रकार आहे कटवर्क ऑर्गेंजा साडी. संपूर्ण साडीच्या बॉर्डरला सुंदर अशी कटवर्कची डिझाईन केलेली आहे. अशा ऑर्गेंजा साड्यांचे कलर देखील अतिशय मनमोहक असे आहेत. साडीच्या किनारीवरील डिझाईनमुळे ही साडी अतिशय क्लासी दिसत आहे. या साडीची किंमत नऊशे नव्याण्णव आहे. साडीचा पाचवा प्रकार आहे ऑर्गेंजा सिल्क साडी. ऑर्गेंजा सिल्क साडी ही रॉयल लुक देणारी आहे. लग्न समारंभाला किंवा सणावाराला तुम्ही या साडीची निवड करू शकतात. या साडीची किंमत चौदाशे नव्याण्णव आहे. साडीचा सहावा प्रकार आहे डिजिटल प्रिंटेड साडी. डिजिटल प्रिंटची ही ऑर्गेंजा साडी अतिशय सुंदर दिसत आहे. या साडीची किंमत चारशे नव्याण्णव आहे. ही साडी पार्टीवेअर लुक देणारी आहे. साडीचा सातवा प्रकार आहे फ्लोरल प्रिंटेड साडी. या साडीची किंमत आठशे नव्याण्णव आहे. फ्लोरल प्रिंटची ऑर्गेंजा साडी खूपच सुंदर आणि आकर्षक देखील दिसत आहे. साडीचा आठवा प्रकार आहे ऑर्गेंजा एम्ब्रॉयडरी साडी. सिल्वर कलरची खास एम्ब्रॉयडरी डिझाईन या साडीवर करण्यात आलेली आहे. या साडीची किंमत नऊशे ऐंशी आहे. ही साडी आपल्याला क्लासी लुक देणारी आहे. साडीचा नववा प्रकार आहे ऑर्गेंजा बांधणी साडी. ऑर्गेंजा आणि बांधणीचे सुंदर असे कॉम्बिनेशन आपल्याला या साडीवर पाहायला मिळते. या साडीची किंमत पाचशे नव्याण्णव आहे. साडीचा दहावा प्रकार आहे ऑर्गेंजा ट्रेडिशनल साडी. ही साडी तुम्ही सणावाराला किंवा एखाद्या फंक्शनला नेसू शकतात.
चार चौघींमध्ये उठून दिसणारी अशी ही साडी आहे. या साडीची किंमत सहाशे नव्याण्णव आहे. तसेच ही साडी फॅन्सी लुक देणारी देखील आहे. तर मैत्रिणींनो, हे आहेत ऑर्गेंजा साड्यांचे दहा प्रकार जे अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंग असे आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.